श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. हा आज जो उपाय घेऊन आलेले आहे हा पॉझिटिव्ह अफर्मेशनसाठीचा उपाय आहे, law of attraction चा उपाय आहे, आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठीचा उपाय आहे. थ्री इंटू थर्टी थ्री असं ह्या उपायाला म्हटलं जातं. म्हणजे विश पूर्ण करण्यासाठी जो आपला उपाय आहे तो हा उपाय आहे. अगदी आपले तीन दिवसामध्ये कोणतीही इच्छा असू द्या हो, ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय आहे. फक्त उपाय ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने पॉझिटिव्हली करायचा आहे. तुमचा कोणतीही इच्छा, कशी इच्छा असू द्या, ती निश्चित तुमची पूर्ण होणार आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन आपण एखादी इच्छा पूर्ण करू शकतो. ब्रह्मांडाला, युनिव्हर्सला thank you म्हणून, युनिव्हर्सला प्रार्थना करून आपण आपली कोणतीही इच्छा आपल्याला माहिती आहे पूर्ण करू शकतो. संख्याशास्त्र, त्याचप्रमाणे संख्याशास्त्रामधील आणि तंत्रशास्त्रामधील जे काही उपाय आहेत ते निश्चितच पूर्ण होतात होतात होतात. फक्त हे उपाय पूर्ण करण्यासाठी, हे उपाय करण्यासाठी मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं तितकंच गरजेचं असतं. आणि आपण तो उपाय करताना आपल्या मनामध्ये कधी किंतु परंतु नाही आलं तर त्या उपायाचं फळ तितकंच लवकर भेटतं. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता असा हा उपाय आहे. फक्त सातत्याने तीन दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय करताना कंटिन्युटी असणं गरजेचं आहे. महिन्यातून कोणतेही तीन दिवस सलग हा उपाय करायचा आहे. एकदा जर समजा तुम्ही सुरुवात केली, तर समजा सोमवारी सुरुवात केली, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी केली तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार, समजा बुधवारी केली, बुधवार, गुरुवार, शुक्रवार किंवा शनिवारी केली, शनिवार, रविवार, सोमवार, असं कंटिन्यू तुम्हाला ते तीन दिवस सतत उपा उपाय करायचा आहे. आता समजा उपाय करताय आणि एक दिवस उपाय झाला आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला बाहेरगावी कुठेतरी जावं लागलं तर मग काय, तर तो उपाय तुम्ही तेथे सोडून द्यायचा. तुम्हाला करणं शक्य झालं नाही तो उपाय सोडून द्यायचा. दुसऱ्या महिन्यामध्ये कंटिन्यू मला सातत्याने हा उपाय करायचा आहे, कारण एका महिन्यामध्ये एकाच वेळेस तुम्ही हा उपाय सातत्याने करू शकता. हा ह्या नि हा या उपायाचा खास असा नियम आहे. त्याचप्रमाणे ज्या वेळेस तुम्ही तो उपाय करणार आहात तीनही दिवस तीच वेळ पार पाळायची आहे. म्हणजे दिवसभरामध्ये मी तर म्हणे सकाळच्या वेळी, म्हणजे सकाळी पहा एकदम शांतता असते, मनही प्रसन्न असतं, म्हणून सकाळी तुम्ही उठलात, समजा तुम्ही पाचला उठताय, सहाला उठताय, तर तुम्ही सात किंवा आठ नऊचा टायमिंग धरा आणि एकच टाइम फिक्स धरा, त्याच टायमिंगला त्याच जागेवरती बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. समजा आज पहिला दिवस आहे, मी गुरुवारपासून सुरुवात केली तर मी माझ्या देवघराच्या समोरच बसून उपाय करायला निश्चित सुरुवात करणार.
देवघराच्या समोर बसले, बरोबर सात वाजलेले आहे. सात वाजता मी उपाय करायला सकाळी बसलेले आहे. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सुद्धा सात वाजता सकाळी माझ्या देवघराच्या समोरच बसून मी उपाय करणार. तिसऱ्या दिवशी शनिवारी सुद्धा देवघराच्या समोरच उपाय करायला कंप्लीट सात वाजताच बसणार. असं तुम्हाला बसायचं आहे. एकाच जागेवरती एकच आसन घ्यायचं आणि एकाच टायमिंगला बसायचं आणि सातत्याने. आता इथे अजून एक कमेंट्स येईल की ताई मी एक दिवशी केला, दुसऱ्या दिवशी मला नाही जमलं, मिस्टरांना सांगितलं तर चालेल का किंवा माझ्या वाईफला सांगितलं तर चालेल का? चालणार नाही. ज्या व्यक्तीने सुरू केलेला आहे उपाय त्याच व्यक्तीने सातत्याने तीन दिवस तो उपाय कंटिन्यू करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी साहित्य तुम्हाला कोणतीही एक नोटबुक लागणार आहे, कोणतीही एक वही घ्या, शंभर पानी दोनशे पानी जी घेता येईल ती, एकदम छोटी जरी घेतली डायरी तरीही चालेल, काहीही घेऊ शकता, छोटीशी डायरी जरी घेतली तरीही चालेल. काळ्या रंगाचा पेन सोडून, काळ्या शाईचा पेन सोडून इतर कोणत्याही रंगाचा जरी पेन तुम्ही घेतला, निळा, हिरवा, केसरी, जो तुम्हाला भेटेल तो कोणत्याही रंगाचा पेन तुम्ही घेऊ शकता, गुलाबी वगैरे कोणताही, पर्पल, जो तुम्हाला कलर भेटेल त्या कलरचा पेन जरी घेतला तरीही चालेल. आपल्या घरामध्ये निळ्या रंगाचे पेन सहज उपलब्ध होतात, म्हणून निळ्या रंगाचा पेन घेतला तरी चालेल. मी तर निळ्याच रंगाचा घेते, तर तुम्हाला जो घेणं शक्य आहे तो पेन घेऊ शकता. हे दोनच साहित्य तुम्हाला उपायासाठी लागणार आहे. आता उपाय कसा करायचा? आता थ्री इंटू थर्टी थ्री असा हा उपाय आहे, बरोबर ना? पॉझिटिव्ह वेव्ह या नंबरमुळे आपल्याला भेटणार आहे. तर हा उपाय कसा करायचा? तर आता समजा मी ही, ही नवीन वही घेतलेली आहे, राईट? ही नवीन वही मी घेतलेली आहे. ह्या वहीचं जे पहिलं पान आहे, पहिलं सुरुवातीचं पान, या पानावरती तुम्हाला three into thirty thirty three किंवा तीन गुणिले तेहतीस असा अंक लिहायचा आहे. हे पहा, असं मी आता तुम्हाला लिहून दाखवते, मोठ्या अक्षरामध्ये लिहून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कदाचित उलटही तुम्हाला दिसू शकतं, थोडं समजून घ्या. हे पहा, तीन गुणिले तेहतीस, थ्री इंटू थर्टी थ्री अशा प्रकारे तुम्हाला अंक पहिल्या पेजवरती लिहून घ्यायचा आहे. थ्री इंटू थर्टी थ्री हा अंक पहिल्या पेजवरती लिहून झाला की त्यानंतर ना पेज जे आहे ते पेज तुम्हाला टर्न करायचं. इथे अंक लिहिला, ह्या मागच्या पेजवरती काहीच लिहायचं नाही, हे पेज ब्लँक सोडायचं, रिकामं सोडायचं आणि ह्या पानापासून सुरुवात करायची. आता या पानावरती काय लिहायचं, तर या पानावरती तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं समजून ती इच्छा पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता समजा तुमची संतान प्राप्तीची इच्छा आहे, बरोबर ना, तर तुम्ही त्यामध्ये काय लिहिणार, मला सुंदर असं बाळ झालेलं आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, मला सुंदर सॉरी एवढे लिहिणार. किंवा तुमची समजा घराची इच्छा आहे तर मी खूप सुंदर असं घर घेतलेलं आहे आणि मी त्यामुळे खूप खुश आहे. एखाद्याला सरकारी नोकरीची इच्छा आहे तर तो काय लिहिणार, मला खूप सुंदर अशी सरकारी नोकरी लागलेली आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, असं लिहायचं. ही इच्छा तेहतीस वेळा कंटिन्यू तुम्हाला तशीच लिहायची. आता एखाद्याचं घर बांधण्याची इच्छा आहे किंवा घर घेण्याची, तर तो ती इच्छा लिहिणार. एखाद्याची विवाहाची इच्छा आहे तर तो काय लिहिणार की माझी विवाहाची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहे. एखाद्याची चांगली नोकरी किंवा चांगली नोकरी मिळवायची, चांगले शिक्षण घेण्याची इच्छा आहे तर ती इच्छा त्याने ते लिहायची. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, तुमची जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण झाली असं समजून पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन ती इच्छा तेहतीस वेळा लिहायची. तेहतीस वेळा इच्छा लिहून झाली की पुन्हा त्या तेहतीस वेळाच्या खाली एक लाईन ब्लँक सोडायची, रिकामी सोडायची आणि दुसऱ्या लाईनपासून पुन्हा खाली धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड किंवा thank you universe, thank you universe, thank you universe, thank you universe असं लिहायचं. इंग्लिशमध्ये लिहा, मराठीत लिहा तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हिंदीत जरी लिहिलं तरी चालेल. अशा पद्धतीने तेहतीस वेळा thank you ब्रह्मांड असं तुम्हाला लिहायचं आहे किंवा धन्यवाद युनिवर्स असं तुम्हाला लिहायचं आहे. आता हे लिहून झाल्याच्या नंतर हा झाला एक दिवसाचा उपाय. हे लिहिल्याच्या नंतर ही जी वही आहे ही वही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये झाकून बंद करून अशा पद्धतीनेच ठेवून द्यायची. एखादं पाट ठेवा, चौरंग ठेवा, त्यावरती ही वही तुम्हाला ठेवून द्यायची. दुसऱ्या दिव- आणि तुमच्या कामाला द्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच टायमिंगला स्वच्छ हात, म्हणजे आंघोळ केलेली असणार, सकाळ सकाळ उपाय करताय म्हणल्यावर किंवा संध्याकाळी जर करताय तर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. एक आसन घ्यायचं, सांगायचं राहिलं सुरुवातीलाच, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं. कोणताही उपाय करताय ना तो अग्नीला साक्षी मानूनच उपाय करायचा. धूप पहिला, धूप दीप अगरबत्ती लावायचं, प्रथम दिवा लावून घ्यायचा, कोणताही तेलाचा लावा, तुपाचा लावा, काही हरकत नाही, ते लावून घ्यायचं. त्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती वही, वहीला प्रणाम करायचं आणि वही ओपन करायची, नवीन पेजवरती सुरुवात करायची. नवीन पेजवरती सुरुवात करताना पुन्हा थ्री इंटू थर्टी थ्री लिहायचं, पुन्हा ते पेज रिकामं सोडायचं, त्याच्या पाठीमागचं दुसऱ्या पेजवरती सुरुवात करायची. तेहतीस वेळा तीच इच्छा, जी पहि-, पहिली इच्छा लिहिली तीच इच्छा इथेही लिहायची, इच्छा बदलायची नाही, तीच इच्छा त्याच प्रकारे लिहायची. तेहतीस वेळा इच्छा लिहून झाली की तेहतीस वेळा thank you universe लिहायचं. ते झालं की पुन्हा वही बंद करून देवघराच्या समोर ठेवून द्यायची. पुन्हा तिसऱ्या दिवशी त्याच टायमिंगला बसायचं, वहीला प्रणाम करायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, वहीला प्रणाम करायचा, वही ओपन करायची, पुन्हा ही इच्छा लिहायची. आता इच्छा लिहून झाली, राईट की नाही, तुमची ही इच्छा लिहून झाली. त्या तिसरा दिवस उगवला, तिसऱ्या दिवशी तुमची इच्छा लिहून झाली, तिसऱ्या दिवशी ही वही देवघरात ठेवायची. आता संध्याकाळी समजा तुम्ही संध्याकाळी उपाय केला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं, म्हणजे चौथ्या दिवशी काय करायचं, ही वही तिथनं उचलायची आणि ही वही उचलून तुम्हाला जिथे तुमचा हात लागणार नाही, जिथे तुमच्या कंटिन्यू लक्षात येणार नाही की आपण हा हा उपाय केला आहे, अशा ठिकाणी ही वही तुम्हाला ठेवून द्यायची आहे. Let's go करायचं, सोडून द्यायचं. उपाय केला ना सोडून द्यायचं, लक्षातही ठेवायचं नाही की मी माझ्या इच्छापूर्तीसाठी हा हा उपाय केलेला आहे, सोडून द्यायचं. अशा ठिकाणी ही वही ठेवून द्यायची किंवा कुणाच्याही हाताला लागणार नाही अशा ठिकाणी ही वही ठेवून द्यायची. ही वही ठेवून दिल्याच्या नंतर ना जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हो मी माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे, निश्चित आपल्या मनामध्ये राहतच हो, फक्त वहीला हात लावायचा नाही, वही ओपन करून पाहायची नाही. इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर ही वही घ्यायची. ही वही घेऊन तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिली तर अतिशय उत्तम. वाहतं पाणी जवळपास जिथे कुठे असेल तेथे जाऊन वाहत्या पाण्यामध्ये ही वही सोडून द्या. किंवा वाहतं पाणी नसेल तर काय करायचं सांगते तुम्हाला मी, तोही उपाय आपल्याकडे आहे. एक टबभर, मोठं टबभर किंवा मोठी बकेटभर पाणी घ्या, त्यामध्ये हा जो का ही जी वही आहे ही वही तुम्ही त्यामध्ये टाका. काही दिवसाच्या नंतर ना त्यावरील जे काही लिहिलेलं आपण असतं ते पुसट होऊन जातं. वहीच्या पानाचा लगदा तयार होतो. हा लगदा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिला तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि ते जे पाणी आहे हे पाणी तुम्ही झाडांनाही घालू शकता. यामुळे काय होणार आहे, कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही, कोणत्याही प्राणीमात्रांना आपल्यामुळे हानी पोचणार नाही, काहीच नाही, काहीच नाही. सांगण्याचं तात्पर्य असं, हा उपाय खूप प्रभावी आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा. थ्री इंटू थर्टी थ्री हा law of attraction चा उपाय आहे आणि सांख्यिक शास्त्रातील उपाय आपल्याला माहिती आहे, कधी खाली जात नाहीत. त्याचप्रमाणे law of attraction चे जे काही उपाय असतात हे ब्रह्मांडाला खेचण्यासाठी, ब्रह्मांडाकडनं आपली इच्छा मनवून घेण्यासाठी अतिशय उत्तम असतात. आणि आपल्याला माहिती आहे आपली आई ब्रह्मांड नायक आहे, आपली आई आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करते. म्हणून फक्त उपाय करताना पॉझिटिव्ह मनाने करा, निश्चित त्याची पॉझिटिव्हिटी त्या उपायापर्यंत, त्या आपल्या आपली जी काही तळमळ आहे ही भगवंतापर्यंत पोहोचू द्या. आणि भगवंतापर्यंत पोहोचल्याच्या नंतर निश्चित तुम्हाला अनुभूती येणार आहे. सुरुवातीला सांगितलं त्या प्रकारे तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी हा उपाय करू शकता, तुमच्या निश्चित इच्छा पूर्ण होणार आहे. ज्यावेळेस समजा तुम्ही आज उपाय करायला बसले आणि तुमच्या मनामध्ये आलं खरंच होईल का रे असं, खरंच होईल का रे असं, तुम्ही ह्या महिन्यामध्ये उपाय करू नका, पुढच्या महिन्यामध्ये उपाय करा, कारण तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार नाही. जिथे आपल्या मन कुठ कुठेतरी डगमगतं तिथे आपली इच्छा पूर्ण होत नाही. आणि कोणताही उपाय, कोणतीही सेवा करताना मनामध्ये संयम असणं तितकंच गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही, त्यासाठी थोडासा वेळ जाऊ द्यावा लागतो. ज्यावेळेस आपली योग्य वेळ येते त्यावेळेस आपली स्वामी आपल्याला भरभरून देणार आहे. फक्त संयम बाळगणं हे आपल्या हातामध्ये आहे. निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे कोणी गरजू असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जाईल, त्यांनाही ती माहिती भेटेल, त्यांच्याही जीवनामध्ये बदल होतील आणि तेही भरभरून आशीर्वाद तुम्हालाही देतील आणि तुम्हालाही त्याचं फळ निश्चित लवकरात लवकर भेटेल.
अ, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.